नमस्कार मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ खूप म्हणजे खूपच महत्त्वाचा आहे. आजपर्यंत मी तुम्हाला बाहीबद्दल फॉर्म्युले दिलेले आहेत. आज मी तुम्हाला 28 ते 40 साईजपर्यंत कटोरी किती घ्यायची याचा फॉर्म्युला सांगणार आहे. हा फॉर्म्युला तुम्हाला आजपर्यंत कुणीच सांगितलेला नाही, तर तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि सोबत चार्टसुद्धा मी देणार आहे. या सर्व साईजचा तुम्हाला चार्ट देणार आहे, जेणेकरून एका सेकंदातच तुम्हाला ही कटोरी किती घ्यायची ते लक्षात येईल. आता खूप साऱ्या माझ्या मैत्रिणीला ही कटोरी कितीची घ्यायची हेच माहीत नसते. 5ची घ्यायची की 5.5ची घ्यायची की 6ची घ्यायची, नेमकी कटोरी किती घ्यायची हे कुणालाच माहीत नाही. समजा आता आपले ब्लाऊज हे 36 साईजचे आहे. 36 साईजचे तुम्ही माप काढता, पण तुमचा कटोरी काढताना गोंधळ होतो की कटोरी किती घ्यायची, नेमकी 5ची घ्यायची की 5.5ची घ्यायची की 6ची घ्यायची. खूप साऱ्या मैत्रिणी म्हणते 6ची घ्यायची, तर तसे नाही. आता 34 माप आहे, तर 34 मापासाठी कटोरी कुठली घ्यायची, तर हा तुमचा प्रॉब्लेम मी आज सॉल्व करणार आहे. तुम्हाला एका सेकंदातच तुमची कटोरी काढता येणार आहे. तर असा मी तुम्हाला फॉर्म्युला सांगत आहे. आजपर्यंत हा फॉर्म्युला तुम्हाला कुणीच सांगितलेला नाही. व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. तुम्ही जर व्हिडिओ स्किप केला तर मधामधात मी जे पॉईंट सांगत असते ते तुमच्याकडून मिस होतात आणि ते पॉईंट बाजूलाच राहून जातात. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. मी आधीच छोटा व्हिडिओ टाकत असते, जेणेकरून तुमचा वेळ वाया जाऊ नये. आज मी तुम्हाला कटोरी काढण्याचा फॉर्म्युला सांगणार आहे आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये ती कटोरी कशी वाढवायची ते सांगणार आहे. कटोरीबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला या 2-4 दिवसात मिळून जाणार आहे. तर रोज माझे व्हिडिओ बघत चला आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या व्हिडिओचा फायदा होईल. तर चला आता हे ब्लाऊज मी बाजूला ठेवून घेते. पहिले मी एक माप काढणार आहे आणि त्यावरच संपूर्ण फॉर्म्युला सांगणार आहे आणि कटोरी कशी काढायची ते सांगणार आहे. तर बघा, आता एक माप आपण काढून घेऊयात. आता मी 28 साईजच इथे काढून तुम्हाला दाखवणार आहे. तर आजपर्यंत मी सांगता सांगता तुमचे खूप सारे पाठ झाले असेल की माप कशी काढायची ती. तर बघा, 28 साईजचे माप काढायचे असल्यास आपल्याला छातीचा चौथा भाग घ्यावा लागतो. हे तर खूप साऱ्या मैत्रिणीचे पाठसुद्धा झाले असेल. तर बघा, छातीचा चौथा भाग आपल्याला 7 इंच घ्यायचा आहे. 7 चूक 28. तर बघा, 7 इंचावर एक मार्किंग करून घ्यायची आहे आणि त्यापुढे पुन्हा 2 इंच वाढवून मार्किंग करायची आहे. म्हणजे 7 8 9, 9 इंचावर मार्किंग, म्हणजे हे शिलाई मार्जिन होईल. उंची आवडीनुसार आपण घेऊयात. तर इथे उंची मी बघा 11 इंच टाकते. बोर्डच्या हिशोबाने मी तुम्हाला इथे उंची टाकलेली आहे. तुम्हाला ब्लाऊजची मोजूनच उंची घ्यायची आहे.
आता बघा, मी मागची बाजू तुम्हाला काढून दाखवणार नाही, कारण की आपल्याला कटोरी कितीची घ्यायची हे बघायचं आहे. त्यासाठी मी समोरची साईड तुम्हाला काढून दाखवणार आहे. तर 28 साईजसाठी सुरुवातीपासून शोल्डरपर्यंत आपण 4.5पर्यंत माप टाकत असतो. त्यामध्ये 1.75 इंचाचा गळा आणि बाकीचे जे राहील ते शोल्डर येईल. समोरच्या गळ्याची उंची 4.5 आहे, तर मी इथे 5 इंच घेणार आहे, अर्धा इंच वाढून घेणार आहे. आता गळा खोली द्यायची आहे. वरती गळा रुंदीला 1.75 इंच आहे, खाली मी 0.25 इंच वाढून घेणार आहे गळा खोलीसाठी. तुम्ही अर्धा इंचसुद्धा वाढून घेऊ शकता. मी इथे 2 इंच खाली गळा खोली घेतलेली आहे. आता चौकोनी बॉक्स आपल्याला तयार करून घ्यायचा आहे आणि गळ्याला गोल आकार देऊन घ्यायचा आहे. आणि इथे लगेचच गळ्याला खालून 1 इंचावर कटोरीला जे आकार देत असतो त्या आकाराचा मार्किंग करून घ्यायचा आहे, म्हणजे त्या आकारासाठी मार्किंग करून घ्यायची आहे. आता खाली चौकोनी बॉक्स मी तयार करून घेणार आहे. आता 28साठी मुंडा आपल्याला 4.5 इंचावर टाकायचा असतो. इथे शिलाई मार्जिन मी ओढून घेत आहे, फिटिंगची मार्किंग ओढून घेत आहे. 4.5 इंचावर मी मुंडा टाकलेला आहे. आता मुंड्याला आकार देण्यासाठी आपल्याला टेप ठेवून त्याचा मध्य काढायचा आहे. तुम्हाला तसाच मध्य काढता येत असेल तर तसाच काढायचा आहे. बघा, इथे मध्य काढलेला आहे. समोरच्या साईडचा मुंडा आहे, तर आतल्या साईडला 0.25 इंचावर जिथे मध्य निघालेला आहे तिथे आतल्या साईडला 0.25 इंचावर मार्किंग करायची आहे आणि समोरच्या साईडची मुंडा खोली 1 इंचावर आपल्याला द्यायची आहे आणि मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. मुंड्याच्या खाली जिथे फिटिंग आहे तिथून शिलाई मार्जिनपर्यंत 0.25 इंचावर तिरकस लाईन अशी ओढायची आहे. त्यामुळे तुमच्या मुंड्यामध्ये कसा चोळ चुन्या फुगा येत नाही. मुंडा तुमचा अगदी व्यवस्थित येतो, कुठे दाटत नाही, चुन्या तर कशाच येत नाही. तर अशा प्रकारे आपल्याला समोरच्या मुंड्याचा आकार द्यायचा आहे. आता आपल्याला क्रॉसपट्टी काढायची आहे. तर क्रॉसपट्टी समोरच्या साईडला 2.5 इंच आणि थोडीशी मागच्या साईडला म्हणजे मुंड्याच्या खाली 2 इंचावर देणार आहे. आणि क्रॉसपट्टीचा आकार देताना कधीही खालून गोल द्यायचा आहे, सरळ तिरकी रेस ओढायची नाही, खोलगट आकार द्यायचा आहे. त्यामुळे तुमची कटोरी ही व्यवस्थित बसते. आता आपण आलो आपल्या मेन मुद्द्याकडे. तर आपला आजचा विषय आहे की कटोरी कितीची घ्यायची. तर बघा, आता एवढे माप तर आपण काढले, पण 28 साईजची कटोरी कितीची घ्यायची हा प्रश्न तुम्हाला पडला असेल. इथे तुम्हाला कुठलाच विचार करायची गरज नाही. बघा, आता मी एक फॉर्म्युला सांगणार आहे. तो फॉर्म्युला इतका सोपा आहे की तुम्हाला कुठल्याही साईजचे माप असू द्या, कटोरी एका सेकंदात काढता येईल. मग 48च्या वरती असू द्या, 50 असू द्या, कितीही हेवी माप असू द्या, कटोरी काढण्याचे टेन्शन आजपासून तुमचे दूर होणार आहे. फक्त व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका.
आणि उद्याच्या भागात ती कटोरी कशी वाढवायची, कितीने वाढवायची, टक्स पॉईंट कितीवर द्यायची हे मी सांगणार आहे. उद्याचा व्हिडिओसुद्धा मिस करू नका. या अगोदर माझ्या व्हिडिओमध्ये मी कटोरीला आकार कसा द्यायचा ते सांगितलेलं आहे. तो व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल त्या व्हिडिओची लिंक मी वरी देते, तुम्ही नक्कीच तो व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला ही कटोरीचा आकार व्यवस्थित देता येईल. तर चला आता 28 साईजसाठी कुठली कटोरी घ्यायची आहे ती मी फॉर्म्युला वापरून तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा, 28 साईजला आपल्याला कटोरी काढायची आहे, तर 28ला 6ने भाग द्यायचा आहे. 6 चूक 24, खाली उरले 4, वरती पॉईंट द्यायचा आहे आणि खाली 0 घ्यायचा आहे. तर बघा 40 आलेले आहे. आता इथे 6 6 36, खाली 4 आलेले आहे. तर वरती बघा कितीचा भाग गेलेला आहे, 4.6 इंच. तर हे आलेले आहे 4.6 इंच. तर जे उत्तर येईल त्या उत्तरातून आपल्याला अर्धा इंच कमी करायचे आहे. ज्या मापाची तुम्हाला कटोरी काढायची आहे त्याला तुम्हाला 6ने भाग द्यायचा आहे आणि जे उत्तर येईल त्यामधून अर्धा इंच मायनस करायचे आहे, कमी करायचे आहे. बघा आता 28ची कटोरी काढायची आहे तर 28ला 6ने भाग द्यायचा आहे. त्याचे उत्तर किती आले, 4.6 इंच. मी इथे तुम्हाला काढून दाखवलेले आहे. आता जे उत्तर आलेले आहे 4.6 इंच, त्यामधून अर्धा इंच आपल्याला काढायचे आहे, म्हणजे मायनस करायचे आहे. तर किती येईल, 4.6 इंचामधून जर अर्धा इंच आपण कमी केले तर येईल 4.1 इंच. म्हणजे जी तुमची 28 साईज आहे त्याला कटोरी कितीची घ्यायची आहे, 4.1 इंचाची. हे तुम्हाला लक्षात द्यायचे आहे. माप कुठलेही असो त्याला 6नेच भागायचे आहे आणि जे उत्तर येईल त्यामधले अर्धा इंच कमी करायचे आहे, म्हणजे कमी करायचे आहे. तुम्ही जर अर्धा इंच कमी केले नाही तर कटोरी ही मोठी होईल. तर 4.1 इंच म्हणजे बघा 4 इंच त्याच्या पुढे एक काडी, 4.1 इंच. हे तुमच्या लक्षात आलेच असेल. आजपर्यंत इतका सोपा करून तुम्हाला फॉर्म्युला कुणी सांगितलेला नाही. तर बघा 28 साईजची कटोरी आपल्याला इथे मिळालेली आहे. आता कटोरीचा आकार देण्यासाठी एक मार्किंग 2 इंचावर, एक 2.25 इंचावर आणि एक 2.5 इंचावर घ्यायची आहे. हा फॉर्म्युला मी या अगोदर सांगितलेला आहे, त्याची लिंकही मी तुम्हाला दिलेली आहे. आता कुठल्या मार्किंगमधून आपली कटोरी गोल येते ते बघायचं आहे. तर 1 नंबरचीच मार्किंग आपल्याला मुंड्यापासून मिळालेली आहे 2 इंचाची. तर बघा किती सुंदर इथे कटोरीचा आकार आलेला आहे. तर इथे 28 साईजची कटोरी बघा एकदम परफेक्ट आपल्याला 4.1 इंचाची मिळालेली आहे. आता मी तुम्हाला इथे 30 इंचाची कटोरी किती घ्यायची आहे ती सुद्धा काढून दाखवणार आहे. पूर्ण चार्ट इथे मी तयार करून तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही हा चार्ट नोटबुकमध्ये लिहून घ्यायचं आहे आणि 2-4 वेळेस तुम्ही हे वाचल्यावर लगेच तुमचे पाठ होणार आहे. आणि पाठ जरी नाही झाले तर हा फॉर्म्युला तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. एकदा हा फॉर्म्युला लक्षात बसला की तुम्हाला कुठल्याही साईजचे माप असू द्या, लगेच तुम्हाला कटोरी काढता येईल. आता 30 साईजची कटोरी कशी काढायची? 30 भागिले 6 करायचे आहे आणि जे उत्तर येईल त्यामधले अर्धा इंच कमी करायचे आहे. तर बघा, 30 भागिले 6 केले की इथे उत्तर येते 5 इंच. 6 पंचे 30, 5 इंच आले, त्यामधले अर्धा इंच कमी केले की लगेच आपल्या लक्षात येते की 4.5 इंचाची आपली कटोरी तयार होणार आहे. 5 मधले अर्धा इंच मायनस करायचे आहे. 4.5 इंचाची आपली 30 साईजसाठी कटोरी तयार होणार आहे. 30साठी 4.5 इंचाची कटोरी इथे आपण काढलेली आहे. आता 32 साईजला 6ने भाग द्यायचा आहे. 32 भागिले 6, तर इथे उत्तर येणार आहे 5.3 इंच. तुम्ही भाग देऊन बघा, 5.3 इंच आणि त्यामधले अर्धा इंच आपल्याला मायनस करायचे आहे, कमी करायचे आहे, तर किती येणार आहे? 4.8 इंच. 4.8 इंच म्हणजे किती? तर बघा, इथे मी तुम्हाला टेपवर दाखवते. 4.5 इंच घेतल्यावर पुढे 3 रेषा, 6 7 8 इतकी कटोरी आपली येणार आहे. आले लक्षात? म्हणजे 32 साईजसाठी बघा कटोरी आपली अशी इथे येईल, कटोरीचा पॉईंट इथे येईल. आता 34 साईज, 34 भागिले 6 बरोबर उत्तर येणार आहे 5.6 इंच आणि त्यामधले अर्धा इंच कमी केल्यावर उत्तर येणार आहे 5.1 इंच. तर बघा, 34साठी आपल्याला कटोरी कितीची घ्यायची आहे? 5.1 इंचाची. हे परफेक्ट कटोरीचे माप आहे, हे कुठेही कमी जास्त नाही. आता 36 साईजला 6ने भाग दिला तर 6 6 36, भाग 6चा जातो आणि त्यामधले अर्धा इंच कमी केले तर लगेच लक्षात येऊन जाते की 5.5 इंचाची कटोरी. खूप साऱ्या महिला 36साठी 6 इंचाची कटोरी घेतात, तर ते चुकीचे आहे. 36साठी 5.5 इंचाचीच कटोरी घ्यायची आहे. आता 38 साईजसाठी आपल्याला कटोरी काढायची आहे. 38 भागिले 6 इंच बरोबर उत्तर येते 6.3 इंच आणि त्यामधले अर्धा इंच कमी केल्यावर उत्तर येते 5.8 इंच. 5.8 इंच हे तुम्ही करून बघा, माझे हे पाठ झालेले आहे. तर 38साठी कटोरी ही 5.8 इंचाची, म्हणजे 5 घ्यायची आहे, 5 इंच, त्यापुढे 5.5 इंच आणि 3 काड्या, 5.8 इंच. तर ही कटोरी बघा एवढी येणार आहे. ही हेवी साईज आहे, त्यामुळे ही कटोरी मोठी येणार आहे. जसे जसे तुमचे माप वाढेल तसे तसे कटोरीचे मापसुद्धा वाढणार आहे. आता 40ला 6ने भाग दिल्यावर उत्तर येते 6.6 इंच आणि त्यामधले अर्धा इंच कमी केल्यावर उत्तर येते 6.1 इंच, म्हणजे 40साठी कटोरी 6.1 इंचाची लागणार आहे. आता तुम्ही 40पर्यंत मी इथे तुम्हाला सांगितलेले आहे. अशाच पद्धतीने तुम्ही फॉर्म्युला वापरून शेवटपर्यंत म्हणजे 50-56पर्यंत सुद्धा कटोरी काढू शकता. खूप सोपा फॉर्म्युला आहे. बघा, मला तरी वाटते तुमचा प्रॉब्लेम इथे सॉल्व झाला असेल. तर बघा, पुन्हा एकदा 28साठी कटोरी लागणार आहे 4.1 इंचाची, 30साठी लागणार आहे 4.5 इंचाची, 32साठी लागणार आहे 4.8 इंचाची, 34साठी लागणार आहे 5.1 इंचाची, 36साठी लागणार आहे 5.5 इंचाची, 38साठी लागणार आहे 5.8 इंचाची आणि 40साठी लागणार आहे 6.1 इंचाची. या पुढच्या कटोऱ्या आहे तर तुम्ही हा फॉर्म्युला वापरून काढू शकता, पण 40पर्यंत माप हे इनफ आहे. या पुढचे माप खूप मोठे आहे तर तुम्ही हा फॉर्म्युला वापरून कटोरी काढा. तर मला सांगा मैत्रिणींनो, आजपर्यंत तुम्हाला हा फॉर्म्युला कुणी सांगितला होता का आणि तुम्हाला हा फॉर्म्युला माहीत होता का? जास्तीत जास्त कमेंट करा की तुम्हाला हा फॉर्म्युला कसा वाटला. तर बघा, मी जे शिकवत असते तर तुम्हाला एकदम बारकाईने शिकवत असते, कुठेही काही कमी राहत नाही. एकदा शिकवल्यावर तुमच्या हे पक्के डोक्यात येईल. मी खूप सारे फॉर्म्युले दिलेले आहे आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवीन नवीन माहिती देत असते. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की सांगा. आणि मैत्रिणींनो, आपल्याकडे पेपर पॅटर्न्स अवेलेबल आहे. खूप साऱ्या मैत्रिणीने हे पेपर पॅटर्न्स वापरून खूप छान ब्लाऊज शिवलेले आहेत. तुम्हाला जर पेपर पॅटर्न हवे असतील तर तुम्ही तसे कमेंटमध्ये मला सांगा, नक्कीच तुम्हाला या पेपर पॅटर्नहून छान ब्लाऊज शिवता येईल. हे पेपर पॅटर्न्स अगदी कमी दरात आहेत, जेणेकरून तुमच्या सोयीनुसारच मी हे बनविलेले आहेत. आणि कालचा व्हिडिओ एका ताईच्या कमेंटवर मी टाकलेला आहे. त्या ताईंनी मला सांगितले होते की मागचा गळा 5, 6, 7 इंच असला तर शोल्डर किती घ्यायची, तर त्या ताईंनी साईज सांगितली नव्हती. तर मी प्रत्येक साईजसाठी 5, 6, 7 इंच तुमचा मागचा गळा असला तर गळा आणि शोल्डर कितीवर टाकायचे ते सांगितलेले आहे. खूप छान असा तो व्हिडिओ आहे. तो व्हिडिओ बघितला नसेल तर नक्कीच बघा, त्या व्हिडिओची लिंक मी वरी देते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल. आणि उद्याचा व्हिडिओ पाहायला विसरू नका. उद्याच्या व्हिडिओमध्ये मी कटोरी कशी वाढवायची ते सांगणार आहे. चला तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.